करवीर तालुक्यातील खुपिरे इथल्या रामराव पाटील यांच्या शेतात ऊस तोडणीचं काम सुरू होतं. त्यावेळी ऊसाच्या सरीत वाघाटी म्हणजेच रानमांजराची दोन नवजात पिल्लं सापडली. त्यानंतर Kolhapur वन विभागाच्या वन्यजीव बचाव पथकानं अथक प्रयत्न करून त्या दोन्ही पिल्लांची त्यांच्या आईशी भेट घडवून आणली. त्यामुळे रानमांजराच्या त्या पिल्लांना एक प्रकारे जीवदानच मिळालं. खुपिरे इथल्या रामराव पाटील यांच्या ऊसाच्या शेतात वाघाटी म्हणजेच रानमांजराची दोन नुकतीच जन्मलेली पिल्लं आढळून आली. पाटील यांनी स्थानिक प्राणीमित्रांशी संपर्क साधला तसंच वन विभागाला माहिती दिली. त्यानंतर Kolhapur वन विभागाचं वन्यजीव बचाव पथक तत्काळ पाटील यांच्या शेतात आलं. ही पिल्लं खूपच लहान असल्यानं त्यांना आईचं दूध मिळणं गरजेचं होतं. त्यासाठी गुरुवारी रात्री ती पिल्लं तिथंच शेतात सुरक्षितरित्या ठेवून त्यांच्यावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याद्वारे नजर ठेवण्यात आली. रात्री साडे अकरा वाजता पिल्लांच्या आईनं तिथं येऊन एका पिल्लाला सुरक्षित ठिकाणी नेलं. दरम्यान पाऊस सुरू झाल्यानं दुसरं पिल्लू नेण्यास अडथळा निर्माण झाला, परंतु वन्यजीव बचाव पथकातील कर्मचाऱ्यांनी पुन्हा शुक्रवारी रात्री त्याच ठिकाणी दुसरं पिल्लू ठेवलं. दुसऱ्या दिवशी रात्री पावणे नऊ वाजता पुन्हा मादी रानमांजर आली आणि आपल्या पिल्लाला घेऊन गेली. आईपासून वेगळी झालेली वाघाटीची दोन्ही पिल्लं सुखरूपपणे त्यांच्या आईकडं पाठवण्यात विभागाला यश आलं. वन विभागाचे उपवनरक्षक जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनरक्षक कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथक प्रमुख प्रदीप सुतार, आशुतोष सूर्यवंशी, अमोल चव्हाण, अलमतीन बांगी, विनायक माळी, किरण कुंभार आणि वनरक्षक विदेश तांबारे यांनी ही मोहीम यशस्वी केली.